नमस्कार मंडळी, मी सुनीता सुनीस किचनमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. तर बाप्पाच्या येण्याची चाहूल लागलेली आहे, सर्वजण बाप्पाच्या येण्याची तयारीला लागलेले आहे. तर आज आपण बाप्पांसाठी खूप मस्त असे उकडीचे मोदक बनवणार आहोत. तर चला करूया सुरुवात. त्यासाठी सर्वात आधी पॅनमध्ये मी एक चमचा तूप घेतलेला आहे आणि दोन वाटी मी इथे खवलेलं खोबरं घेतलेलं आहे, ओलं खोबरं. आता आपल्याला हे व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. तर आज मी दहा दिवस टिकणारा मोदकाचं सारण कसं बनवायचं आहे हे तुम्हाला दाखवणार आहे. त्याकरता आपल्याला इथे चार ते पाच मिनटं खोबरं व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. म्हणजे ज्याचं जे ओलंपण आहे ते थोडंसं आपल्याला इथे मस्त छान असं भाजून कोरडं करून घ्यायचं आहे. म्हणजे जे आपलं सारण आहे ते दहा दिवस टिकतील. तर त्याकरता आता आपण इथे घेतलेलं आहे गूळ. आपण दोन वाटी घेतलेलं होतं खोबरं आणि एक वाटी मी इथे गूळ घेतलेला आहे. आता गूळसुद्धा आपल्याला व्यवस्थित इथे मिक्स करून घ्यायचा आहे. जोपर्यंत व्यवस्थित गूळ इथे वितळत नाही तोपर्यंत आपण हे मिक्स करून घेऊया. बाप्पाच्या नैवेद्यासाठी आपण दहा दिवस वेगवेगळे प्रकारचे मोदक करत असतो. तर त्यासाठी सारण एकदा बनवून ठेवलं की दहा दिवस अगदी आपल्याला सोपं जातं. सारखं सारखं आपलं सारण बनवायला लागत नाही. तर दहा दिवस इथे टिकणारा आपण मोदकाचा सारण बनवून घेणार आहोत. तर इथे तुम्ही बघू शकता व्यवस्थित गूळ वितळून झालेला आहे. त्यानंतर आता आपण ह्याच्यात ॲड करून घेऊया एक चमचाभर इतकी खसखस, एक अर्धा चमचा इतकी मी वेलची पूड ह्याच्यात ॲड करून घेतलेली आहे. आणि इथे आपण काजू आणि बदाम ॲड करून घेऊया. सुकमेवा जे तुम्हाला हवं असेल, काजू बदाम पिस्ता ते तुम्ही ॲड करू शकता. आता आपल्याला पुन्हा हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. गूळ वितळून झालं की एक ते दोन मिनटं पुन्हा आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता व्यवस्थित हे परतून झालेलं आहे. आता आपल्याला गॅस बंद करून घ्यायचा आहे आणि व्यवस्थित हे थंड करून घ्यायचं आहे. एकदा हे व्यवस्थित थंड झालं की आपल्याला हे एअर टाईट कंटेनरमध्ये स्टोअर करून आपण फ्रीजमध्ये दहा दिवस हे आरामात टिकतं. आणि जेव्हा आपल्याला मोदक बनवायचं असेल तर अर्धा तास आपण आधी काढून ठेवलं की जोपर्यंत आपण उकड काढून घेऊ शकतो तोपर्यंत हे व्यवस्थित रूम टेम्परेचरवर येऊन जातं. तर दहा दिवस टिकणार आहे मोदकाचं सारण बनवून झालेलं आहे. आता आपण मोदकाची उकड काढून घेऊया. त्यासाठी मी इथे अर्धा कप अर्धा वाटी मी इथे घेतलेला आहे पाणी आणि अर्धाच वाटी घेतलेला आहे दूध. आता अर्धा चमचा आपण इथे तूप ॲड करून घेऊया आणि चिमूटभर इतकं आपण मीठ ॲड करून घेऊया आणि एक छोटा चमचा इतकं मी इथे साखर ॲड करून घेतलेली आहे. म्हणजे जे पारी आहे ते सुद्धा गोड लागतील आपल्याला. व्यवस्थित हे सर्व मिक्स करून झालेलं आहे. एक उकळ ह्याच्यात एक उकळी आली की ह्याच्यात आपण लगेच पीठ ॲड करून घेऊया. तर तुम्ही बघू शकता व्यवस्थित उकळी आलेली आहे आणि एक वाटीभर आपण इथे ॲड करून घेऊया तांदळाचा पीठ. तांदळाला स्वच्छ धुवून पंख्याच्या हव्याखाली आपण हे सुकवून घेतलेलं होतं आणि चक्कीमध्ये व्यवस्थित फ्रेश आपलं हे तांदळाचा पीठ आपण दळून आणलेला होता ते आपण व्यवस्थित इथे ॲड करून घेतलेलं आहे आणि मिक्स करून घेऊया आपण. तुम्ही बघू शकता जसं आपण ह्याच्यात मिक्स केलं पूर्ण पाणी ह्याच्यातलं आटून गेलेलं आहे. हे एकदा थोडंसं आपण मिक्स करून घेतलं की याला झाकून आपल्याला एक मस्त वाफ काढून घ्यायची आहे. तर तुम्ही इथे बघू शकता एक पाच मिनटं आपल्याला हे लो फ्लेमवर याची वाफ काढून घ्यायची आहे. तर तुम्ही इथे बघू शकता मस्त उकड झालेली आहे, वाफ बसलेली आहे चांगली. आता आपण हे एक डिशमध्ये काढून घेऊया. तर तुम्ही बघू शकता छान अशी आपली हे उकड बनवून तयार झालेली आहे. आता एका डिशमध्ये आपण हे काढून घेऊया. तर तुम्ही इथे बघू शकता हे व्यवस्थितपणे आपण एका डिशमध्ये काढून घेऊया, म्हणजे आपल्याला हे जेव्हा आपण मळू तर व्यवस्थित मळलं जाईल. तर मी इथे एक वाटीची मदत घेतलेली आहे. थोडासा पाण्यात आपल्याला हे बुडवायचं आहे आणि व्यवस्थित इथे पीठ मळून घ्यायचं आहे. पीठ जास्त गरम आहे म्हणून आपण इथे वाटीचा प्रयोग केलेला आहे. आता थोडंसं ह्याच्यातने मळून झालं की पुन्हा आपण हाताने व्यवस्थित हे पीठ मळून घेऊया. तर आता आपण हाताने हे व्यवस्थित मळून घेऊया. पीठ गरम असतानाच आपल्याला हे व्यवस्थित मळून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता हाताला थोडेसे चटके लागतील, पण एकदा पीठ व्यवस्थित मळून झालं की आपले मोदक पटपट वळतात आणि छान वळतात. तर इथे आपण थोडंसं पिठाला तूप लावून घेऊन या आणि पुन्हा एकदा व्यवस्थित हे मळून घेऊया. तर तुम्ही ते बघू शकता व्यवस्थित छान मऊ असं आपलं हे पीठ झालेलं आहे. तर एकदा आपण हे पिठाला थोडंसं व ओढून बघितलं की आपल्याला कळतं की आपलं पीठ व्यवस्थित मळून झालेलं आहे की नाही. तर तुम्ही इथे बघू शकता व्यवस्थित हे आपलं पीठ उकळ झालेली आहे, म्हणजे आपले मोदक अगदी छान होतील. तर छोटे छोटे आपण गोळे करून तयार करून घेऊया आणि झाकून एका भांड्यात ठेवून घेऊया. आता आपण मोदक वळून घेऊया. तर तुम्ही इथे बघू शकता आज आपण उकडीचे मोदक करत आहोत. तर उकडीचे मोदक आपण नेहमीच करतो, पण आज थोडासा फुलांसारखे त्याला आपण आकार देऊया. म्हणजे आज मोदक बनवणार आहोत तर वेगवेगळ्या प्रकारचे आपण उकडीचे मोदक बनवू शकतो. तर तुम्हाला कोणते मोदक आवडतात मला कमेंट करून नक्की कळवा आणि पुढचा व्हिडिओ मी कोणता उकडीचा मोदक बनवू हे सुद्धा मला कमेंट करून नक्की कळवा. तर इथे बघू शकता हळूहळू करत एका हाताने आपण वरच्या बाजूला दाबत आणि एका हाताने थोडासा मध्ये मध्य भागात दाबत हे पारी तयार करून घेतलेली आहे. तुम्ही बघू शकता अगदी हलक्या हाताने गोल गोल फिरवत आपली ही पारी तयार करून झालेली आहे. थोडासा पाण्याचा हात लावून आता आपल्याला ह्याचे कळी पाळून घ्यायचे आहे. तर सर्वांनाच कळी पाळता येतं असं नाही आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही मोदकाचा जे पात्र असतं त्याच्यात सुद्धा हे मोदक बनवून तयार करू शकता. तर हळूहळू करत आपण इथे ह्याची जे पाकळ्या आहे ते तयार करून घेऊया. तर तुम्ही बघू शकता अगदी हलक्या हाताने आपल्याला हे कळी पाळून घ्यायची आहे. तर गोल गोल फि गोल गोल फिरवत आपण हे कळी याची तयार करून घेऊया.
तर अगदी मस्त आणि सोपे, मऊ लुसलुशीत आणि दिवसभर मऊ राहणारे हे आपले उकडीचे मोदक, कारण आपण ह्याच्यात दूध ॲड केलेलं होतं. दूध ॲड केल्याने काय होतं, जे मोदक आहे ते खूप वेळापर्यंत अगदी सहा ते सात तास हे मऊ राहतात, अजिबात चीर पडत नाही किंवा अजिबात हे फुटत नाही. तर तुम्ही इथे बघू शकता व्यवस्थित आपल्या कळी पाडून झालेल्या आहे. आता जे सारण आहे ते आपण ह्याच्यात भरून घेऊया. तर तुम्ही बघू शकता मी इथे एक ते दीड चमचा जे सारण आहे ते भरून घेतलेलं आहे आणि हळूहळू करत एका बाजूने आपल्याला हे मोदक वळून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता एका बाजूने सर्व कळ्या आपल्याला थोडेसे मोळायचे आहे आणि व्यवस्थित हे आपल्याला मोदक इथे तयार करून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही व्हिडिओमध्ये दाखवत ते प्रमाणे तुम्ही हे हळूहळू करत व्यवस्थित हे मोदक बंद करून आपण घेऊया. तर तुम्ही इथे बघू शकता व्यवस्थित आपला हे मस्त कळीदार मोदक बनवून तयार झालेला आहे. तर हे मोदक जसे आपण नेहमी करतो तसे आहे. तर आपल्याला हे थोडासा फुलाचा आपल्याला येथे आकार द्यायचा आहे. तर मी तुम्हाला दाखवते की ह्याला आपल्याला फुलाचा आकार कसं द्यायचा आहे. अगदी सोपी पद्धत आहे, जसे आपण नॉर्मल मोदक करतो तसं करून घ्यायचं आहे. तर तुम्ही इथे बघू शकता जे आपण नॉर्मल मोदक करतो ते तर आता इथे बनवून तयार झालेलं आहे. आता आपल्याला ह्याला फुलांचा आकार द्यायचा आहे. तर जास्वंदीचा जसा फूल असतो तसाच आपल्याला आकार द्यायचा आहे. जे कळी पाडलेली आहे त्याचा खालच्या भागाला आपल्याला एक चिमटी द्यायची आहे आणि थोडंसं पीठ बाहेरच्या बाजूला ओढून घ्यायचं आहे. तुम्ही व्हिडिओमध्ये बघत असाल तर मी एक चिमटी घेते आणि थोडंसं पीठ बाहेर बाहेरच्या बाजूला ओढून घेते, म्हणजे त्याला मस्त एक फुलाचा आकार येतो. तर तुम्ही इथे बघू शकता व्यवस्थित आपल्याला हे पूर्ण ह्याच्या कळ्या पाडून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता इथे आपला मस्त फुलांसारखा उकडीचा मोदक बनवून तयार झालेला आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे इथे याला आकार देऊ शकता. खूप मस्त असा याचा फुलांसारखा याचा आकार आलेला आहे. तुम्हीही घरी अगदी सोप्या पद्धतीने हे उकडीचा मोदक बनवून तयार करू शकता. नेहमी आपण सोप्या पद्धतीने आपलं साधं उकडीचं मोदक करतो, तर काहीतरी वेगळं म्हणून हे मी फुलांसारखा उकडीचा मोदक केलेला आहे. तर कसं वाटलं आहे उकडीच्या मोदकाची रेसिपी, फुलांसारख्या उकडीच्या मोदकांची रेसिपी कमेंट करून नक्की कळवा. तर मी इथे आता एक चाळणी घेतली आहे, त्याच्यात मी ॲड केलेलं आहे आपलं केळीचं पान. आता आपल्याला जे मोदक आहे ते घ्यायचं आहे, एका वाटीमध्ये पाणी घ्यायचं आहे, त्याच्यात थोडंसं बुडवायचं आहे आणि केळीचे पानवर ठेवायचं आहे. म्हणजे जेव्हा आपण वाफू ते मस्त छान मऊ लुसलुशीत असे आपले हे मोदक होतात. तर थोडासा मस्त ह्याला छान कलर यावं म्हणून मी याच्यात केसरसुद्धा थोडासा वरच्या भागाला ॲड करून घेतलेला आहे. कढाईमध्ये पाणी आणि एक स्टँड घेतलेला आहे, त्याच्यावर हे चाळणी ठेवायची आहे, वर झाकून घ्यायचं आहे आणि मस्त पाच ते सहा मिनटं आपल्याला हे वाफ घ्यायची आहे. याची तुम्ही बघू शकता मस्त इथे वाफ बसलेली आहे. पाच ते सात मिनटं झालेले आहे. मस्त मऊ लुसलुशीत आणि तुम्ही बघू शकता केसराचा अगदी छान रंग उतरलेला आहे. तर हे आपले उकडीचे फुलांसारखे मोदक तयार झालेले आहे. तर यावर्षी तुम्ही सुद्धा बाप्पाला असे मस्त फुलांसारखे उकडीचे मोदकाचा नैवेद्य नक्की दाखवा. तर तुम्ही ते बघू शकता मस्त लुसलुशीत आपले हे मोदक बनवून तयार झालेले आहे आणि अगदी सहा ते सात तास हे मऊ राहतात. तर उकडीचे मोदक आणि वरून साजूक तुपाची धार म्हणजे आहा हा, याच्यापेक्षा सुख अजून दुसरा काहीच नाही. तर हे आपले उकडीचे मोदक बनवून तयार झालेले आहे. तर कशी वाटली आजची रेसिपी कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला पुन्हा भेटूया, असेच छान छान रेसिपी मी तुमच्यासाठी घेऊन येत राहणार आहे. तोपर्यंत मस्त खा, स्वस्थ राहा आणि सर्वात महत्त्वाचा म्हणजे आनंदी राहा. धन्यवाद.